मीरा भाईंदर येथे उपमुख्यमंत्री आणि महायुतीचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभा संपन्न झाली. या प्रचारसभेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या हिंदुत्वाचा वसा घेऊन स्थापन झालेल्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या प्रचारसभेला सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह महायुती सरकारवर ठाम विश्वास असणाऱ्या नागरिकांनी तुडुंब गर्दी केली होती. या गर्दीने महायुती सरकारवर असणारा विश्वास अधोरेखित करून विकासाचा धनुष्यबाण आमच्या हातात सोपवण्याचा ठाम निर्धार केला असल्याचं यावेळेस श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावेळेस अभिनेत्री रुपाली गांगुली तसंच खासदार प्रतापजी पाटील चिखलीकर, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, आमदार प्रताप सरनाईक आदी उपस्थित होते.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.